बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहान शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्याचं मतदान आता बाकी राहिले. चौथा टप्पा येत्या 13 मे रोजी आहे. या दिवशी महाराष्ट्रातल्या 11 लोकसभेच्या जागांवर मतदान होईल 13 मे रोजी. आणि पाचव्या टप्प्यामध्ये जो 20 मे रोजी आहे, जो शेवटचा टप्पा, महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा, भारतात अजूनही टप्पे बाकी आहेत, पण या पाचव्या टप्प्यामध्ये जो महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा आहे यामध्ये लोकसभेच्या 20 जागांवर मतदान होणार आहे. म्हणजे तुम्ही एकंदरीत असंही म्हणू शकता, महाराष्ट्रातल्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यामध्ये जवळपास लोकसभेच्या 31 जागांवर मतदान होणार आहे. 31 जागांवर निर्णायात्मक निकाल असू शकतो या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यामध्ये. आता तुम्ही विचार करा, ज्या काळामध्ये खऱ्या अर्थाने शाळांना सुट्ट्या लागलेल्या असतात, म्हणजे 13 मे ते 20 मे हा काळ खऱ्या अर्थाने सुट्ट्यांचा काळ असतो. या काळात महाराष्ट्रातल्या 31 जागा ठेवल्या गेल्या, जे की तुम्ही पाहिलं असाल लोकसभेचं मतदान हे एप्रिलमध्येच चालू झालेलं आहे, पण महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त जागा आणि विशेषतः शहरी भागातल्या साऱ्याच्या साऱ्या या 31 पैकी जवळपास 23 जागा या शहरी भागातनं जातात. त्यात मुंबईतल्या असतील, पुण्यातल्या असतील, नाशिकमधल्या असतील, छत्रपती संभाजीनगरमधल्या असतील, या साऱ्या जागा शहरी भागातल्या ठेवल्या गेलेल्या आहेत. आणि शहरी भागातला हा जो मतदार असतो या काळांमध्ये आपापल्या गावी जात असतो. हा काय लॉजिक इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने लावला मला माहीत नाही, पण 31 जागा या निर्णयात्मक असणार आहेत. आता लक्षात घ्या, या सर्व जागांमध्ये आज जी गोष्ट मला तुम्हा सर्वांच्या समोर आणायची आहे, एक महत्त्वाचा फॅक्टर तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन यायचा आहे, तो आहे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडी अगदी शेवटच्या घटकेपर्यंत, लोकसभेच्या जागा वाटपाच्या शेवटच्या घटकेपर्यंत वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी बरोबरच येईल असं आपल्या सर्वांना वाटत होतं, पण तसं घडलं नाही. आणि बऱ्याच जणांना, म्हणजे 99% तुम्ही म्हणू शकता, बऱ्याच ज्येष्ठांना म्हणा, ज्यांना राजकारणाच्या बाबतीत कळतं त्यांना सर्वांना कळून चुकलं होतं की वंचित बहुजन आघाडी काही महाविकास आघाडी बरोबर येण्याची चिन्ह दिसत नाहीत. ज्या प्रकारे प्रकाशजी आंबेडकर साहेबांचं जी घोडदौड चालली होती जागा वाटपाच्या बाबतीमध्ये, ज्या प्रकारच्या मागण्या केल्या जात होत्या, त्या मागण्या पाहता ही बोलणी काही होतील असं वाटत नव्हतं. महाविकास आघाडीने शेवटच्या क्षणापर्यंत जवळपास 5 ते 6 जागा वंचित बहुजन आघाडीला देऊ केल्या होत्या. आता तुम्ही पाहिलात, वंचित बहुजन आघाडीने स्वतःच्या जागांची एक यादी प्रसिद्ध केली. सुरुवातीला 5, नंतर त्या वाढत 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 गेल्या. आता शेवटची यादी ज्यावेळेस आली तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीने, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा लढणारा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, 29 जागांवर लढतोय.
आणि त्यानंतर दुसरा पक्ष जर महाराष्ट्रात कोणी असेल जो सर्वाधिक जागांवर लढतोय तो आहे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीने देखील 29 ठिकाणी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. 29 ठिकाणी, जवळपास 3 ते 4 ठिकाणी यांचे उमेदवारी अर्ज बाद झाल्यामुळे वंचित बहुजन आघाडी 25 जागांवर, म्हणजे जे अर्ज स्वीकारले गेले अशा 25 जागांवर लढते. म्हणजे भारतीय जनता पक्ष <clears throat> 29 जागांवर लढताना दुसऱ्या क्रमांकाचा जो पक्ष आहे तो सर्वाधिक जागा लढतोय तो आहे वंचित बहुजन आघाडी, 25 जागा. आता ह्या 25 जागा ऐकल्यानंतर तुम्ही म्हणाल हे तर फायद्याचीच गोष्ट आहे, कारण महाविकास आघाडीकडनं 5 ते 6 जागा मिळत होत्या. मग 6 जागा घेण्यापेक्षा स्वतःचे 25 किंवा 29 जर सगळ्यांचेच अर्ज स्वीकारले गेले असते तर 26, 27 अशा प्रकारच्या जागा लढणं सोपं की ह्या 5 जागा लढणं सोपं, किंवा कुठलं चांगलं, कुठला फायद्याचा सौदा? तर असं नसतं. ज्यावेळेस तुम्ही निवडणुकांमध्ये उतरता त्यावेळेस तुम्ही फक्त जागा लढण्यासाठी उतरत नसता. ती फक्त जागा आपण लढतो, एखादा उमेदवार दिलाय, मग त्याचा डिपॉझिट का जप्त होईना? कारण लोकसभेमध्ये मतदारांचा जो टोटल मतदारांची संख्या असते जवळपास 25-30 लाखांच्या आसपास असते. आणि अशा वेळेस जर तुम्हाला 50-60 हजारांचं मताधिक्य पडलं तर त्यावेळेस डिपॉझिट जप्त असतं, कारण तुम्हाला जवळपास 5% मतदान झालं पाहिजे, अन्यथा डिपॉझिट जप्त होतं. तर आता विचार करा, हे 25 उमेदवार, या 25 उमेदवारांना निवडून आणणं हे देखील त्या पक्षाच्या पक्षप्रमुखाची जबाबदारी असते. स्वतः प्रकाशजी आंबेडकर हे अकोल्यातनं लढतायत, स्वतः ते देखील रिंगणात आहेत. म्हणजे याचा अर्थ तुम्ही अकोल्यामधनं जर लढत असाल तर तुम्ही स्वतःच्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त फोकस्ड राहाल, तुमचा जास्तीत जास्त तुमची जास्तीत जास्त उठबस त्या मतदारसंघात होईल. मग ह्या बाकीच्या 24 मतदारसंघांमध्ये, कारण शेवटी तुमच्या पक्षाचे स्टार प्रचारक तुम्हीच आहात, त्यावेळेस तुम्ही या बाकीच्या मतदारसंघांमध्ये कसा वेळ देणार? ज्यावेळेस महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळेस आपण 5 ते 6 जागा लढवल्या असत्या तर त्या 5 ते 6 जागांमधनं निवडून येण्याची शक्यता जवळपास 93% होती. म्हणजे एखाद्या जागेचा अपवाद जर वगळला असता, एखाद्या जागेचा, कारण अशा वेळेस 3 मोठे पक्ष, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि चौथा वंचित बहुजन आघाडी, अशा वेळेस हे 3 पक्ष प्लस चौथा वंचित बहुजन आघाडी यांची एक मोठ बांधली गेली असती आणि आपल्या निवडून येणाऱ्या उमेदवारांची संख्या जास्तीत जास्त वाढवता आली असती. म्हणजे 6 जागांपैकी जवळपास 5 जागा, त्यात अकोल्या सकट, म्हणजे स्वतः जी अकोल्याची जागा प्रकाशजी आंबेडकर साहेब लढवत आहेत ती देखील जागा आपण निवडून आणली असती. म्हणजे आपल्याला 5 खासदार वंचित बहुजन आघाडीच्या नावाने तिकडे लोकसभेत पाठवता आले असते. ही सगळ्यात मोठी जमेची बाजू असली असती. बरं, फक्त एवढंच नाही तर याच्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, जर हे 5 खासदार किंवा 6 खासदार भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे निवडून आले असते तर अशा वेळेस विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस जवळपास 30 म्हणजे एका मतदारसंघामध्ये सहा सहा विधानसभा येतात आणि जवळपास 5 ते 6 खासदार जर तुम्ही निवडून आणता तर 36 ते 30, म्हणजे जवळपास 30, 35, 36 अशा विधानसभा मतदारसंघ क्षेत्रावर तुमचं वर्चस्व राहिलं असतं. तेवढ्या आमदारकीच्या जागा आपल्याला निवडून आणता आल्या असत्या वंचित बहुजन आघाडीच्या नावाखाली. हे सिंपल फंड आहे. मग आता अशा वेळेस ज्या वेळेस तुम्ही स्वतःचे 25 म्हणजे एक ना धड भाराभार चिंध्या हा जो प्रकार केलेला आहे तो कुठेतरी चुकीचा वाटतो. आता दुसरा फॅक्टर सांगतो तुम्हाला. या 25 ज्या जागा उभ्या केलेल्या आहेत ना, या 25 जागा अशा ठिकाणी आहेत जिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जिंकलेले आहेत आणि दुसऱ्या नंबरवर काँग्रेस असेल, कारण शिवसेना भारतीय जनता पक्ष एकत्र लढले होते, त्यामुळे तिथे वेगळा तुम्हाला शिवसेनेचा उमेदवार दिसणार नाही. पण भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जिंकलेले आहेत, पण दुसऱ्या नंबरवर काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस हे अगदी अटीतटीच्या लढाईमध्ये दिसत आहेत. म्हणजे 50-60 हजारांचा मताधिक्य, जास्तीत जास्त लाखाभराचा मताधिक्य, जिथे वंचित बहुजन आघाडीला 1.25 लाख 1.5 लाख असं मतदान झालेलं आहे मागच्या वेळेसचं. आता तुम्ही विचार करा, हे वंचित बहुजन आघाडीचं मतदान ज्या वेळेस आता सुद्धा म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि वंचित वेगळी लढत असेल, यांची एकजूट आणि वंचित वेगळी लढत असेल तर हे मतदान शेवटी महाविकास आघाडीच्या मतदानातून वजा होणार. कारण विरोधी मतांचं किंवा विरोधी विचारांचं जे मतदान आहे ते एकजूट राहणं हे फार गरजेचं होतं, जे की झालं नाही. आता जर हे मतदान कमी झालं तर त्या त्या ठिकाणी म्हणजे भारतीय जनता पक्षाचा जो कोणी खासदार मागच्या वेळेस निवडून आला होता त्याची यावेळेस म्हणजे ती जागा सेफ करण्याचं, ती जागेचं मशागत करून ठेवण्याचं काम मात्र वंचित बहुजन आघाडीने केलं. कारण तुम्ही दुसऱ्या नंबरवरच्या काँग्रेसला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला कमजोर केलात त्या त्या ठिकाणी. आपण 6 जागा लढवून 6 जागा निवडून आणणं आणि 25 जागा लढवून 0 जागा निवडून आणणं याच्यातनं तुम्हाला सोपा किंवा चांगला पर्याय नेमका काय वाटतो तुम्ही देखील कमेंटमध्ये व्यक्त व्हा. मी तुम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या त्या जागांविषयी देखील सांगतो, त्यांनी कुठल्या कुठल्या जागा लढवायला घेतलेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीने सगळ्यात पहिली जागा अकोल्याची जी ते स्वतः लढतायत, धुळ्याची जागा आहे, रावेरची जागा आहे, हिंगोलीची जागा आहे, त्यानंतर मुंबई उत्तर मध्य असेल, जालना असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, माढा असेल, सातारा असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जिथे वंचित बहुजन आघाडीला मागच्या वेळेस 40,000च्या पुढे मतदान झालं नव्हतं, ती देखील जागा यावेळेस वंचित बहुजन आघाडीने पुन्हा लढवली. कारण तुम्ही पहा, राणेंसारख्या माणसाला जर विनायक राऊत साहेब आणि राणे यांच्यामध्ये जे 1.5 लाख 2 लाखांचं जे लिडिंग असणार आहे त्याला कुठेतरी कमी करायचं, ते कुठेतरी कमी झालं पाहिजे आणि कुठेतरी महाविकास आघाडीचा उमेदवार गोत्यात आला पाहिजे, अशा प्रकारची ही स्ट्रॅटेजी मला सरळ सरळ दिसते.
तुम्ही पहा ना, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिथे जोम म्हणजे शेवटी आपल्या पक्षाचा जो जोम जरी असला पाहिजे, तिथे एक बळ असलं पाहिजे त्या त्या भागामध्ये, पण ते तसं काही घडताना मला दिसलं नाही. माढा असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, हातकणंगले असेल, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, पुणे, शिरूर, त्यानंतर यवतमाळ, गडचिरोली, चिमूर, अमरावती, बुलढाणा, भंडारा, गोंदिया, अकोला, चंद्रपूर, वर्धा अशा प्रकारच्या जवळपास वंचित बहुजन आघाडीने 29 ठिकाणी आणि त्यातले 3-4 ठिकाणी फॉर्म बाद झाल्यामुळे 25 ठिकाणी ते लढतायत. खरं तर ही वेळ बाबासाहेबांचं संविधान वाचवण्याची होती. प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्याविषयी आमच्या मनामध्ये एक नितांत आदर आहे. प्रकाशजी आंबेडकर साहेब, बाबासाहेबांचं रक्त त्यांच्या धमन्यांमधून वाहतं, बाबासाहेबांचे नातू आहेत ते. पण प्रकाशजी आंबेडकर साहेब या अशा परिस्थितीमध्ये, कारण महाराष्ट्रामध्ये अशी घाणेरडी परिस्थिती या अगोदर आणि यानंतरही कधी येणार नाही असं आम्हाला वाटत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये जवळपास संविधानाला पायदळी तुडवलं गेलेलं आहे. बाबासाहेबांनी लिहिलेल्या त्या पवित्र संविधानाला पायदळी तुडवलं, त्याची शकलं शकलं केली आणि जवळपास 2 मराठी पक्ष फोडले गेले, तुमच्या देखील डोळ्यादेखत फोडले गेले. आज आंबेडकरी बांधवांच्या जर प्रतिक्रिया तुम्ही ऐकाल, प्रकाशजी जर आपण बारीक ऐकाल तर आंबेडकरी बांधवांमधनं देखील या सर्वांविषयी एक चीड व्यक्त केली जाते. आज किती आंबेडकरी बांधव प्रकाशजी आपल्या मागे उभे राहतील मला माहीत नाही, कारण भाजपाची बी टीम बनण्यापेक्षा जे जे लढत आहेत या सत्याच्या लढाईमध्ये, जे जे म्हणजे बाबासाहेबांचं संविधान वाचवण्यासाठी जे जे लढत आहेत त्या सर्वांच्या मागे हा बहुजन समाज, वंचित समाज, आंबेडकरी समाज उभा राहील. मला सांगायचं तात्पर्य असं, या ज्या 31 जागा आहेत त्या 31 पैकी जवळपास 9 ते 10 ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं प्राबल्य विशेषतः मुंबईमध्ये असेल, पुणे असेल, शिरूर असेल, या अशा पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी आहे. आणि मुंबईमध्ये विशेष, मुंबईतनं लोकसभेच्या 6 जागा जातात. या जागांमध्ये राहणाऱ्या सर्व त्या सुज्ञ वंचित बहुजन आघाडीच्या मतदाराला देखील माझं सांगणं आहे, मी कुठेही म्हणणार नाही तुम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहा, पण लक्षात घ्या, मी फक्त एवढंच सांगेन, जो कोणी माझा हा व्हिडिओ ऐकतात त्यांना एवढंच सांगेन, ही वेळ बाबासाहेबांचं संविधान वाचवण्याची आहे. जर हे संविधान नाही वाचवलं गेलं तर भविष्य मात्र कठीण आहे 2024च्या नंतर, कारण ह्यांचा 400 पारचा नारा लागतोयच त्यासाठी. 400 पार जर झालं तर यावेळेस ते संविधान देखील बदलू शकतात. कदाचित प्रकाशजींची काही राजकीय तत्व वेगळी असू शकतात, आंबेडकर साहेबांची राजकीय तत्व वेगळी असू शकतात, त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा वेगळ्या असू शकतात, पण राजकीय महत्वाकांक्षेपेक्षा यावेळेस हा भस्मासूर, हा असूर थांबवणं हे फार गरजेचं होतं. आपल्या राजकीय महत्वाकांक्षा आपण भविष्यातही मोठ्या करू शकतो. आणि 6 जागा हे देखील काही थोडकं नसे, 6 लोकसभेच्या जागा जिंकून आणणं, तेही या इतर मोठ्या पक्षांच्या सोबत येऊन जिंकून आणणं, त्याच सोबत महानगरपालिका असतील, विधानसभा असतील, यामध्ये देखील एक सन्मानाची वागणूक घेऊन आपण अशा प्रकारे जागांच्या वाटाघाटा करू शकलो असतो, पण त्या घडलेल्या नाहीत. त्यामुळे बाबासाहेबांच्या संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये सारे वंचित बांधव असतील, शिवसेनेच्या असतील, काँग्रेसच्या असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा, या सर्वांच्या पाठीशी उभे राहतील अशी मी एक माफक अपेक्षा करतो. या सर्व लढाईमध्ये, या सर्व बाबासाहेबांच्या संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये आपण सर्व एकजूट होऊयात, एकमुठ होऊयात. कुठेही विरोधी मतांची म्हणजे विरोधी विचारांच्या मतांची फाटाफूट होऊ नये आणि यातून हा भस्मासूर मोठा होऊ नये याची आपण सारेजण मिळून काळजी घेऊयात. येत्या 20 तारखेला आणि येत्या 13 मे रोजी, 13 मे आणि 20 मे रोजी ज्या ज्या ठिकाणी तुम्ही आपल्या आपल्या भागात ज्यावेळेस मतदान कराल ते मतदान बाबासाहेबांचं संविधान वाचवण्यासाठी करा. ही साऱ्या आंबेडकरी बांधवांसाठी माझी एक विशेष विनंती राहील. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र, जय भीम. काळजी घ्या.